सूत्र दोनशे पंचवीस. यदा यत् कर्तुमयाति तदा तत् कुरुते ऋजुः शुभं वाप्यशुभं वापि तस्य चेष्टा हि बालवत्. शुभ वा अशुभ कर्म करण्याचा प्रसंग येतो तेव्हा धैर्यशील पुरुष ते कर्म सहजपणे पार पाडतो, कारण त्याचा व्यवहार बालकाप्रमाणे असतो. नाथ सांगतात, बालकाच्या व्यवहाराची म्हणजेच वर्तनाची काही वैशिष्ट्य ध्यानात घ्यायला हवीत. बालकाचं चित्त निर्लेप असतं, त्यात आपपरभाव, स्वार्थ, अहंकार नसतो. त्याची प्रत्येक कृती सहजपणे स्वभावाप्रमाणे घडत असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथल्या भौतिक गदारोळात येऊनही अजून त्याची स्वतःच्या मूळ रूपाशी, आत्मतत्वाशी असलेली नाळ पूर्णपणे तुटलेली नसते. त्यामुळे त्याच्या कृतीत रुजुता, स्नेह, निर्व्याज प्रेम आणि सर्वांशी समान वर्तन दिसतं. त्यात स्वार्थ, अहंकार, विकार यांचा वावर नसतो. आत्मज्ञानी माणसाचं वर्तनही असंच असतं. आत्म्याशी एकरूप झाल्यानं तो सुद्धा तसाच साक्षी, समदृष्ट, विकार आणि अहंकाररहित होतो. म्हणूनच त्याच्या लेखी सर्व कर्म एकसमान असतात. शुभ अशुभ असा भेदच उरत नाही. तो विवेकानं आणि परमशक्तीला अनुसरूनच प्रत्येक कर्म करतो. त्यामुळे अशुभ असं काही घडत नाही. त्याच्या कोणत्याही कर्मात आणि कर्मामागे स्वार्थ, अहंकार, आसक्ती, विकार ही चौकट आणि चौकडी नसते. त्यांचं अस्तित्वच त्याच्या वर्तनातून पूर्णपणे लोप पावलेलं असतं. त्यामुळे त्याची प्रत्येक कृती आणि कर्म, इतरांशी वर्तन अत्यंत निर्व्याज बालकाप्रमाणे असतं. त्याच्या मनात कोणताच किंतु नसल्यानं शुभाशुभाचा भेद न करता तो सहजपणे कर्म करून जातो. त्यात कोणताच अभिनिवेश, आसक्ती, आग्रह, अहंकार नसतो. त्याचं चित्त थेट आत्मरूपाशी नाळ असलेल्या बालकाप्रमाणे शुद्ध, केवल, निर्लेप असतं. ज्ञानी माणसाचं हेच स्वभाव आणि वर्तन वैशिष्ट्य सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी इथे अधोरेखित करत आहेत. बालकासारखी कृती आणि बालिश वर्तन यातील फरक सुज्ञास सांगणे न लगे.